तात्यासाहेब करणार सत्याला किडनॅप. पप्या मंजूला म्हणतो, मला तुला एक माहिती सांगायची आहे. तर मंजू काय म्हणते? तर तो म्हणतो की मला माहीत आहे मुकादम आणि त्याची बायको कोठे आहेत. मंजू खरं काय घडलं आणि मुकादमला नक्की कोणी किडनॅप केलं हे जाणून घेण्यासाठी मुकादम आणि त्याच्या बायकोला बोलवून घेते. मंजू त्यांच्याकडून सत्य वदवून घेते. तर मुकादम सांगतो, सत्याला अडकवण्यासाठी तात्यासाहेबांनी मला किडनॅप केलं होतं. हे ऐकून मंजूला धक्काच बसतो. तर मंजूने आधीच पप्प्याला सांगून मुकादमचा तो खरं बोलतानाचा मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवलेला असतो. आता मंजूला तात्यासाहेबांविरोधात मोठा पुरावा सापडलेला असतो. पण ही बातमी कुठून तरी तात्यासाहेबांना समजते व ते पंकजला म्हणतात, व्हिडिओ सत्यापर्यंत पोहोचायच्या आधी सत्याला किडनॅप करा. तर सत्या एके ठिकाणी गेलेला असतो. तर पंकज त्याला खोटं सांगतो की तात्यासाहेब तुला भेटायला आलेले आहेत. त्याने सांगितलेल्या ठिकाणी सत्या जातो, पण तेथे कोणीच नसते. तर पंकज बाहेरून दाराची कडी लावतो. सत्याला समजते की त्याने म्हणजेच पंकजने बाहेरून दाराची कडी लावली आहे. पण त्याने हे का केलं हे सत्याला समजत नाही. सत्या आतून पंकज अशी हाक मारतो, पण तो कडी लावून निघून गेलेला असतो.